शहाण्णव विद्यार्थ्यांना केवळ दोनच शिक्षक ज्ञानदान करत असल्याचं समोर आलं आहे ही परिस्थिती आहे शिरपूर तालुक्यातील जिल पिळोता जिल्हा परिषद शाळेची वास्तविक पाहता शहाण्णव विद्यार्थ्यांना चार शिक्षक बंधनकारक असताना केवळ दोनच शिक्षकांवर येथे ज्ञानदानाचं काम होत आहे शिक्षणाचं माहेर घर असणाऱ्या शिरपूरमध्ये अशी परिस्थिती असल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे या प्रकरणी शिरपूरचे लोकप्रतिनिधी देखील लक्ष देत नसल्याचा आरोप शिरपूर तालुका वंचितने केला के आहे गेल्या दोन वर्षांपासून शाळेला शिक्षकांची नेमणूक करावी असं अनेक वेळा निवेदन व तक्रारी प्रशासनाला केल्या मात आहेत मात्र अद्याप पर्यंत या शाळेकडे दुर्लक्ष का करण्यात आले असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला आहे जय महाराष्ट्र मी अर्जुन वाघ वंचित बहुजन आघाडी शिरपूर तालुका अध्यक्ष विरोधा तालुका शिरपूर जिल्हा धुळे या ठिकाणी या ठिकाणी जिल्हा परिषदेची शाळा या शाळेत अनुसार शहाण्णव ते अठ्ठ्याण्णव विद्यार्थी आहेत तरीसुद्धा या शाळेत वि शिक्षक एकच शिक्षकची नेमणूक केलेली आहे मागच्या दीड ते दो, दो, दोन दोन मागच्या दोन वर्षापासनं शिक्षकांची नेमणूक केलेली नाही आहे तरी एका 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 वर्गात पहिली दुसरी तर दुसरीच्या विद्यार्थ्यांना एकच शिक्षक शिकवतो त्याच्यानंतर तिसरी ते चौथीच्या वर्गात एका वर्गात दोन दोन या तिसरी ते चौथी असं शिकवण्यात येतं तर मला सांगा हे शि हे विद्यार्थी कसे शिकणार आणि हे घोड मागच्या दोन वर्षापासून चाललेलं आहे कुठं आहे ते शिक्षणाचे आपण म्हणतो भाग्यविधा ते अमरीशभाई पटेल स्थानिक आमदार दादा पावरा आणि या परिसराचे जिल्हा परिषदेचे सदस्य काय करत आहेत झोपा काढतायत का जिल्हा परिषदेच्या शाळेत लक्ष देत नाही तरीसुद्धा आमची मागणी असेल बाळासाहेब आंबेडकर रस्त्याची लढाई लढत आहेत या पुरा तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे ता पदाधिकारी व कार्यकर्ते पूर्ण तालुका आम्ही पिजून काढलेला आहे अशीच परिस्थिती पूर्ण तालुक्यामध्ये झालेली आहे आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे आमचे जिल्हा उपाध्यक्ष मनोहर दादा वाघ यांनी सुद्धा हे आम्ही निवेदन दिलेलं आहे तरी सुद्धा कुठलीही दखल घेते वारंवार तक्रारी करतो आम्ही की या तालुक्यामध्ये काय चाललेलं आहे कुठं आहे ते शिक्षणाचे बाकीविधा ते अंबरीशाई पटेल काय करतायत त्यांच्या तालुक्यामध्ये काय झालेलं आहे स्थानिक आमदार कुठले लक्ष देत नाही आणि जिल्हा परिषद सदस्य कुठे ते कुठं झोपा काढतायत त्या यांनी लवकरात लवकर इथं लक्ष द्यावं आणि हे विद्यार्थी शेतकरी कष्टकरी कामगार ऊसतोड अशा मुलांच्या मुलांना तुम्ही शिकवत नाही आहेत एक तालुक्यामध्ये काय चाललेलं आहे या स या पुरा मुलांना तुम्ही का वंचित ठेवण्याचा संकल्प घेतला आहे जिल्हा परिषद शाळा बंद पाडण्याचा तुमचा काय संकल्प घेतला आहे का या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरात लवकर इथे लक्ष द्या आणि शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे आपण काय करत आहात या वंचित मुलांचे भविष्य उद्ध्वस्त करण्यासाठी निघालेले आहेत का जिल्हा परिषद शाळा आपल्याला बंद करायच्या आहेत का मी या ठिकाणी आपल्याला मागणी करत आहोत लवकरात लवकर आठ दिवसाच्या आत इथे चार शिक्षकांची नेमणूक केलं लवकरात लवकरात करण्यात यावी अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र आंदोलन चेन्नतील आणि पूर्ण महाराष्ट्र जाम करू बाळासाहेब आंबेडकर पर्यंत हे बातमी पोचू आणि पूर्ण महाराष्ट्र जाम करू हे लक्षात घ्या स्थानिक आमदारांना सुद्धा इशारा देतोय आणि जिल्हा परिषद सदस्य कोण आहे तो तो काय इथं लक्ष देत नाही आहे फक्त मतदान पूर्ण मतदान घेतल्यापूर्ण येतो का तो कुठं आहे सुद्धा माझा इशारा आहे लवकरात लवकर या विरोधात जिल्हा परिषद शाळेत त्यांनी भेट द्यावी आणि शिक्षकांची लवकरात लवकर नेमणूक करावी हे असा मी इशारा देतोय नाहीतर उद्रेक होईल आणि जबाबदार शासन प्रशासन आंदोलन शेती बाळासाहेब रस्त्याची लढाई चालू आहे पहिली ते दुसरी पहिल्या दोन वर्गांना एक शिक्षक व तिसरी ते चौथी या दुसऱ्या वर्गांना दुसरा शिक्षक असे पहिली ते चौथी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना केवळ दोनच शिक्षक शिकवत शिक असल्याचा प्रकार समोर आला आहे त्यामुळे या शाळेत शिक्षकांची नेमणूक करून विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण द्यावे अशी मागणी वंचितने केली आहे ब्यूरो रिपोर्ट माझा महाराष्ट्र न्यूज शिरपूर